तर सगळ्यात आधी हे हे मला खूप आवडलं. मी ठरवलं होतं आपल्याला एक घ्यायचं, पण तोंड आवरलं तिथं. तर मग हे कोणासाठी आहे?
आई, ते कुठून पडले तिकडे.
आता पप्पा कमी होते, तुझी वर झाली काय? तुला बघायचं आहे ना का झाकून ठेवू?
चल तिकडं, मला काय करायचं?
त्याला माहिती नाही व्हिडिओ मध्ये दाखवत्या.
विषय क्लोज.
तर हे बघा, बॅक कॅमेरा नंतर दाखवेन तुम्हाला मी.
छान आहे.
तर हे घेतलेलं आहे, याचे प्राइस सोबत मी तुम्हाला दाखवेन सगळं. अरे फोडू नको, हे द्यायचंय गिफ्ट.
कुणाला?
तुला स्वामींच्या ह्याला जायचंय. हे कोणासाठी घेतलंय तर जसं मी परवा पत्रिका दाखवली, त्यांचा आहेर आलेला दाखवला, तर त्यांच्या मुलाचं लग्न आहे. मग द्यायचं काय? घड्याळ, फोटो, ह्या त्या गोष्टी जर आपण बघायला गेल्या तर भयंकर येतात. याचा काहीतरी वापर होईल आणि खूप वर्ष ही वस्तू त्यांच्यासोबत राहील या हिशोबानं आम्ही घेतलेला आहे. एक पाण्याचा जार आहे आणि 4 ग्लास आहेत. तर असं ह्याचं बॉक्स साईडला ठेव.
दीड ठीक आहे.
काय द्यायचं?
ते बॉक्स.
अरे थांब. आणि तेलाची बाटली मला पाहिजे होती. आता हे सगळं जे आहे ते आपलं आहे घरातलं.
मी ते स्कूलला घेऊन जाणार.
आ?
पाणी पे.
काय आता हे नाही असं पितोस का काय?
होय.
घेऊन पण जाईल, काय गॅरंटी नाही याची.
मागच्या वेळी पण तू असलीच बॉटल आणली.
नाही नाही नाही, मागच्या वेळेची जी होती ना त्याला असे हँडल होते. तुम्ही कधीही तेलाची बॉटल जर घेणार असाल तर त्याला असं हँडल असतं माहितीये का इथून असं, ते घेऊ नका. मी बरेचसे म्हणजे दिवस वापरली, प्रॉब्लेम काय झाला सांगते, ते हँडल आहेत ना त्याच्यातनं ते त्यांचं एक वेल्डिंग मारलेलं असतं स्टीलला, तो पॉइंट ही झाला आणि त्यातून तेल जे आहे ते गळायला लागलं, खूप तेल गळायला लागलं.
पॉइंट पॉइंट
म्हणून ह्या वेळेला मी बघताना आणि घेताना स्टील घेतले, काच नको रे बाबा, आपल्याकडे काच टिकत नाही ताईंनो. सगळ्यात बेकार माझा आणि काचेचा अनुभव आहे.
टिकत नाही आणि आणणार पण नाही.
स्टीलचं भांडं कमी पडेल, पितळ कमी पडेल, सगळी भांडी कमी पडेल, काच आवर्जून पडणार माझ्या हातून, ठरलेलंच आहे, त्यामुळे घेतलेलं नाही. तर असो, ह्या बॉटल त्याला खाली बाई चाकू ठेव ना खाली, त्याला खाली कुठलेही पाईप वगैरे नाही, हे डायरेक्टली आपण असं ओतू शकतो. फक्त आता मला हे बघायचं आहे की ज्यावेळेला असं ओतलं जातं तर ह्या गळ्यातून काही लिकेज होऊ नये, म्हणजे झालं.
लिकेज झालं की तिकडे मारायचं.
लिकेज झालं की चिकट टेप मारायचं. कुठे डोकं चालतं काय माहित आरूचं. आणि एक तुपासाठी आणलेली आहे हे बघ, त्यातली छोटी साईज मी घेतली, म्हणजे 2, एक तेलाला आणि एक तुपाला. प्राइस सगळ्यांची मी शेवटी सांगेन. तर ही पण सेम आहे. हे काय सिलिकॉन आहे काय? याच्यामध्ये खूप छान पाट आणि मला खूप स्वस्त पडला तिथं. माधवा रोडला याचेच प्राइस भरपूर आहेत. तर हे बघा, हा पाट हा कशासाठी आणलाय, एक तर मी मंगल कलश पुसते, तिथं मला पाट नव्हता त्याच्यासाठी. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आरतीचं ताट वगैरे ठेवतोय तर व्यवस्थित बसतं याच्यावरती. तर हे अशा पद्धतीनं आहे.
बघा.
24 कॅरेट गोल्ड.
छान आहे ना. थोडंसं फोडून द्या ना मला, फोडून द्या की पॅकिंग कधी फोडत बसून. हां, आणि एक छोटूसा कुकर आणलाय, 5 लिटरचा आहे तो. रेग्युलर जर भात आपला रोजचा लावायचा झाला तर तेवढा कुकर मला पूर्ण लावावा लागत होता, म्हणून आता डेलीचा जो भात आहे ना, <laughs> रिॲक्शन बघा होतंय काय, काय झालं काय
आपल्यात हे एका माणसाला पण पुरणार नाही. तेच मला समजेना.
तू म्हणजे तू असा आश्चर्यचकित का बघितलं?
पहिल्यांदा एवढं कुकर बारका बघितला ग.
हा, मला वाटलं अरुणच्या मनात काय आलं, तर एकदम जड आहे, खूप जड आहे. माझ्या मते इंडक्शनवर पण चालतंय वाटतं, फ्लॅट आहे. बाहेरच्या टोपणाचे पण होते, आतल्या टोपणाचे होते, पण मी त्यांना आवर्जून सांगितलं मला आतल्या टोपणाचा द्या, कारण मला आतल्या टोपणाचा बरा पडतो आणि सेफ वाटतो आतल्या टोपणाचा. बाहेरच्या टोपणाचा आहे ना, मला कधी कधी असं भीती वाटते की खोलाय गेलं कुठं वाफ असेल तर ते डायरेक्ट उडण्याचे चान्सेस असतात. हे मात्र कसं आहे की थोडं वाफ जरी गेलं तरी असं अडक आहे, त्यामुळे मी याला प्राधान्य देते. जेवढे कुकर आहेत तेवढे माझ्याकडे सगळे असेच आहेत, याच्या आधी पण मी असेच घेतलेले होते. तर असो हा एक कुकर आहे. अरे ते वॉरंटी असेल ना काहीतरी ठेव.
या This is a 5 year warranty guarantee.
कात्री कुठे आहे रे बाळा?
वरती
दिदे तुझी तुला कात्री होती ना ग? हा,
झाड आणले स्वामी समर्थांचं.
हे असंच रॅप करा, कारण आपल्याला पार्सल करताना मग असंच. उद्या सुट्टी आहे ना, नंतर दुपारच्या पुढं बघा ना करा.
बस. कोणाला ग?
तर हे बघू शकता, एकदम छोटूस स्वामींचा वटवृक्ष दाखवतो खोलून.
Light system.
Light नाही बाबा, काय उपयोगाची नाही, लाईटी राहत नाहीत. हे बघा किती छोटूस आहे आणि खूप सुंदर आहे, दिसायला पण एकदम मस्त आहे. तर तुम्ही म्हणसाल तुझ्याकडे आहे ना कशाला, तर नाही, हे कोणाला तरी द्यायचं आहे.
द्यायचा आहे.
ते नाही, ते जे हे आहे ना, आता आत घाला ना त्या ह्याला पूर्ण वटवृक्षाला गुंडाळायचंय ते, आणि मग ते ह्याच्यात घालायचंय.
मग तू कशाला घालून येईल? हा
फाडफाड पण नाही फाडायचं बाळा. हे बघ किती घातले त्याने.
सगळे जुने न्यूज पेपर आहेत.
हंसू का जोडा.
2018चा न्यूजपेपर.
हां, तर हे ना काहीतरी वास्तुशास्त्र आहे बरं का याचं. हे ठेवावं किंवा याचं फोटो वगैरे लावावा असं काहीतरी शास्त्र आहे. बिल तेवढं ठेव बरं, बनवायला नंतर दाखवायचं आहे.
राहू दे.
होतं की तुझ्याकडे दिलेलं कचऱ्यात जाईल त्या. हे बघू शकता.
काय आहे?
इकडून इकडून ही जवळ बाजू आपल्यासाठी.
आपल्याला?
या किती कागद घालायचे होय?
सेफ्टी.
मग सेफ्टीसाठी असतात.
तर ही वस्तू मला हे खूप दिवस झालं मला आणायचं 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 होतं, पण काय कोणाच्या जसं मी म्हणलं ना की जेव्हा तेव्हा योग असतो.
बुद्ध.
तर बुद्धा खूप दिवसाची इच्छा होती मला हे आणायचं.
बुद्ध का ग?
तर यावेळेला गेलो आणि हे बघू शकता बुद्धांची मूर्ती. मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्हाला आकीव रेखीव कशी आहे काय आहे हे सगळं कळेल. तर असं हे काय तिथं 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 ठेवा. ए बाबा, न्यूज पेपर घातली ते काय चेष्टा केली आहे का काय?
I
बुरा मत सुनो, बुरा मत देखो. तर यातल्या तीन आहेत. हे काय जे डोळ्यावर हात ठेवून आहे हे छान बसलं. हे दिसायला पण खूप सुंदर आहे. हे बघा, कानावर हात आहे. लय जीव अडकून बसल्यागत आहे ना, त्याच्याच मागं लागलेले होते.
वाव, कसलं आहे ते.
तर हे बघू शकता. बाकी काय पसंतच करीना झालं ते जास्त होता. अजून बाकीचं वेगवेगळं नाही म्हणले, मला हेच आवडले, मला हेच घ्यायचं आहे. मी म्हटलं गणपती बाप्पा ऑलरेडी आहेत तर नाही, घ्यायचं आहे तर आहे. ठीक आहे म्हणलं.
ते नटराज आहे.
नटराज नाही ग ते, नृत्य करणार आहेत ते.
नटराज आहे. नृत्य म्हणजे
हे बघू शकता.
हे नाही छान आहे.
हे आरूला पण आवडलं.
मग कसलं
ही दादाची आवड, दादाची पसंत आहे ही गणपती बाप्पा. अशामध्येच अजून वेगवेगळ्या मूर्त्या आणि काय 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 भरपूर सारं आलंय मार्केटमध्ये. आणि वॉशेबल आहे ना, हे वॉशेबल आहे, आपण याला व्यवस्थित धुवू शकतो हातात.
वाव, मग
आवडले ते? <laughs> मला कुठला कागद फाडायला गेला की तुमच्या दादाचा चेहरा आठवतोय. त्यांना आवडत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की हे असं सावकाश काढावं, तो कागद जपून ठेवावा. आणि माझं काम आहे वडायचं. माझ्यासारखं कोण कोण आहे? माझ्यासारखे बरेच जण मिळती जुळते. मग ते काय हेल्थ इश्यू असू दे, कामाचं असू दे.
मस्त आणलाय तुझं.
तर बघा.
ए, कसलं भारी भारी आणलं सा.
भारी भारी आणले.
ए चुप
होय.
ओके, हे एक धरा.
कुठला बाजू?
तर हे जे आहे ते घड्याळ हे हे इथं लावूया काय का ते
धर की.
हा हा.
ते ते लावूया, कोणतं लावूया?
हे इथं लावूया, इथं मेन इथं.
तर हे घड्याळ आणलेलं आहे. आता इथं होते का तिथं होते, मी ते सिलेक्ट केलं तर दिसते. ह्यातनं आकडे दिसतात ना पप्पाच्या पसंती.
ए टॉपचा आहे का म्हणा.
हा, पप्पाच म्हणले का टॉपचं आहे.
मला नाही पटलं.
हे काय म्हणतात ह्याला, पेंटिंग म्हणायचं का काय ग?
ती छत्री पडले का? नाही नाही.
ह्यामध्ये अजून एक आहे. हे पण तुमच्या दादाला आवडलं त्यामुळे घेतलेलं आहे.
हा, हे एक बरं वाटतंय.
मी बॅक कॅमेऱ्यानं व्यवस्थित दाखवेन म्हणजे कळेल. असं एवढं नाही कळत, दिसून येत नाही, पण मी जेव्हा दाखवेन ना बॅक कॅमेऱ्यानं तेव्हा कळेल. हे धर भैया, मोठे मोठे हे आहेत कुणाष्ट बाबा.
हा
हा,
आणि लास्ट खरेदी जी आहे ती ही आहे राधा कृष्ण.
सुंदर, खूपच.
सुंदर
कोणाची चॉईस आहे?
माझी.
हा, मग मी तू तर गप्पच बस.
चांगला असेल की बाद असेल पप्पांचं.
मी बिल सांगायला विसरले. इथं काय चाली ह्यानी यांचं अक्षर काय कळायचं रे बाबा. तर कुकर जो आहे तो 2305 रुपयाला, तेल बॉटल, खालची तेल बॉटल, आणि 1200 रुपयाला ते म्हणजे तांबा पितळचं काय आहे की ते ग्लास जार जे आहे ते 1200 रुपयाला. असो, ही त्या शॉपमधून केलेली खरेदी होती. आणि कन्हैयामधून जिथून आम्ही सगळे गिफ्ट वगैरे घेतले ना, म्हणजे ते गणपती बाप्पा आणलेले आहेत ना हातातले, ते 950ला आहेत. बुद्धांची मूर्ती जी आहे ती 600 रुपयाची आहे. बदक जे आहेत ना ते पण 600 रुपयाला आहे. बुद्धांच्या छोटे छोटे आहेत ना, बुद्धाच ना ते, ते 600 रुपयाला. फ्रेमा ज्या 750ला ती फ्रेम जी आहे ती एक, आणि 3 फ्रेमांचं 2000.
750 रुपये एक.
घड्याळ, एक घड्याळ 650 आहे आणि एक घड्याळ 850 आहे. माझ्या मते हे 850 आहे आणि ते 650 आहे. असो, हे बिल आहेत, एवढ्या प्राईजला मिळाले. थोडंसं बघून घेताना क्वालिटीला महत्त्व देऊन घेतले, नाहीतर मग त्यातले पण प्लास्टिकचे वगैरे आहेत.
तर ही होती जी काय मी गांधीनगरला आम्ही दोघांनी परवा केलेली खरेदी. कमेंट आले की खरेदी दाखवली नाही, दाखवली नाही, त्याच्यासाठी दाखवली. आणि आज तुमचं स्वागत केलं नाही, सॉरी बरं का. व्हिडिओ जर आवडला तर जाता जाता कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.